हे काय आहे माहितीये का तुम्हाला? एक जादूचा बोर्ड आहे. काय आहे हे? हा, जादूचा बोर्ड. आणि तुम्ही काय शिकलेले माहिती का? अक्षर शिकलेले वाचता येते, अक्षर वाचता येतं. Very good. पहिल्यांदा आपण किती अक्षरी शब्द तयार करणार आहोत? दोन अक्षरी. सगळे पटकन ये रे पवन. आता पवन आलाय. पवन वाच, याच्यावरून तुला कोणता दोन अक्षरचा शब्द दिसतोय? हे कोणता? घर. सगळ्यांना सांग बरं, कोणता दिसला तुला शब्द? घर. बघा, चला आता दुसरा पोरगा या लवकर. दोन अक्षरी शब्द या. याला सापडलेला आहे घर. चला, तुला कोणता सापडला? हा, याला तीन अक्षरी सापडला. तुझं नाव काय आहे सांग सगळ्यांना. प्रेम. प्रेमला कोणता शब्द सापडलेला आहे? बदक. किती अक्षरी आहे त्याच्यात? तीन. आता तीन अक्षरी पण सापडला. तीन अक्षरी शब्द कोणता सापडला रे तुला? ब द क. बदक काय आहे? बदक काय आहे माहिती का तुम्हाला? कोणत्या रंगाचं असतं? लावा मुलींनी पहिल्यांदा. तुला कोणता शब्द सापडला बेटा? लवकर लवकर घे. आनंदीला सापडला का? दोन अक्षरी, तीन अक्षरी? लवकर. तुला सापडला का ग? कोणता सांग पटकन. कोणता कोणता सांग पटकन. हा, चल घे, ठेव त्याच्यावर. काय सापडला तुला? जोरात वाच. काय सापडला? मगर कुठे राहतो रे? शाबास. चला अजून. चला, तुला कोणता सापडला बेटा? आनंदी. आनंदीला अजून सापडलेलाच नाही. तुला सापडला का भावना? चल लवकर ठेव पटपट. माणूस. अरे बाप रे बाप, मोठा शब्द सापडलेला आहे तिला. माणूस. माणूस सुद्धा एक काय आहे? प्राणी. आणि हा कुठे राहतो? जमीन. आणि घरात राहतो. शाबास.
काय सापडलंय तुला? काय सापडलं? ससा आहे का हा? ससा आहे का हा? कुठे आहे ससा? अरे बेटा, त्याच्याच खाली होता ससा. त्याच्याच खाली काय होता? ससा. चौथा सापडलेला आहे ससा. काय सापडला? ससा. ससा कसा उडत्या उड्या मारतो? टुनुक टुनुक म्हणतात त्याला, टुनटुन उड्या. चला लवकर पटपट सांग, कोणता सापडला तुला? बाबा. कोणता सापडला? बाबा. कोणता सापडला? हा बाबा. चला अजून. अर्पिता, तुला कोणता सापडला? टक. कोणाकडे बघत आहे तू? टक टक टक. चला अजून लवकर लवकर बोला. चला अजून कोणकोणते शब्द सापडले फटाफट बोला. चला या. किती अक्षरी सापडला तुला? लवकर बोल. हा, कोणता? सामा. सामा हा शब्द नाही होत. कोणता होतो?
बाबा.
बाबा झाला.
बा.
चला लवकर लवकर पटपट या. ज्यांना ज्यांना सापडला. हा, नख. काय सापडला? नख. नख. अजून चला लवकर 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 घे.
तो.
हा,
तो.
अरे वा, खत तुझ्या शेतात टाकतात का खत? शाबास. खत कोणता आहे? खत. चला लवकर. अजून कोण येणार? लवकर लवकर या.
ब ग र.
मगर. मगर तर लिहिला आपण. आता लवकर सांग पटापट. चला सर्वांनी या आता इथे माझ्याजवळ. चला या.
ल र.
कोणकोणते शब्द सापडले? चल सापडला तर लवकर सांग.
कम.
सांग सांग. कोणता माणूस लिहिला आपण.
माणूस.
अजून
दीपा.
रवी. कोणाचं नाव आहे रे रवी?
मामाचा.
मामाचं नाव रवी. हा चला सांगा लवकर लवकर.
मला दोन अक्षरी सापडले.
हा सांग सांग पटकन. दोन अक्षरी पाहिजे. दोन अक्षरी कोणाकडे? चल घे, लवकर सांग. आता कोणता शब्द तयार झाला? कापूस. अजून हा कोणता आहे?
साल.
हा कोणता आहे?
माकड.
माकड. सारा. ये.
एक शब्द सापडला.
हा, काळा, बरोबर.
काळा.
नापा, शाबास. शोधा लवकर लवकर पटापट.
टीचर मला शब्द सावली.
सावली सापडला, बरोबर. ससा दोन अक्षरी होता ना रे. ससा गेला इकडे, ससा गेला इकडे. इकडे काय सापडलं आपल्याला? सावली.
टीचर काळा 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 काळा.
अजून कोणता शब्द साप- वाचा हा शब्द. पाहुणा.
टीचर पाऊस आला.
हा, काळा. काय सापडला? पाऊस, बरोबर, पाऊस. अजून काय सापडलं? हा, जमले? बराबर सांगा मला, बराबर. टर टर टर, व्हेरी गुड.
काळा.
अजून काय सापडलं?
टीचर मला लसण लसण दिसलं.
हे लसण. लसूण दिसला का? कुठं दिसला लसूण?
लसण.
लक्षण. लक्षण आहे ते, लसण नाही, लक्षण.
दीप.
लटात माझ्या केसांच्या लटा काय? हो का?
दीप.
दीपा, बरोबर. दीपा तुझी ताई आहे का दीपा?
टीचर मला टीचर मला एक अजून सापडला.
अजून हा पटपटन सांग.
दिवा. मान.
मान कुठे? मान, शाबास.
हे
याची मान इथे आहे, बरोबर. अजून?
नाली.
नाल
टीचर मला काय दिसला?
आ?
नाली. मला पाहू दे, मला पाहू.
रसिका. रसिका तुझी बहीण आहे का?
नाली.
Very good Rasika.
Teacher नाली.
नाली नाही, हा बाणाचा न नसतो नालीला, नळाचा न असतो, समजला? असे आपण खूप सारे शब्द याच्यापासून तयार करू शकतो.
सोना. टीचर दोन अक्षरी कोणाचं आहे?
नाव क्रिया.
टीचर दोन अक्षरी काळा.
हा काळा रंग.
टीचर टीचर नाली आली.
आली, आडी पडली, बरोबर.
आली आला.
अजून हा कोणता आहे?
टीचर त माऊ.
काऊ.
बी नाही उत.
हा उठा, आपण क्रिया करत असतो ना उठाची, ते
सा साव. दीप. दी.
कुठे असतो मस? इथे हा मस.
मादी नदी. टीचर मला नदी.
कुठे सापडला नदी? शाबास, हा नदी.
टीचर मला एक अजून सापडला.
मले नाही म्हणायचं.
टीचर सामान.
सामान, शाबास. खूप सारे शब्द आपल्याला.
टीचर मला
हा, आता तुम्हाला तुम्हाला उद्याचा अभ्यास आहे की याच्यातले तुम्हाला जे जे सापडले ना शब्द, हे सगळे काय करायचे? लिहून आणायचे आहे.
टीचर मासा.
मासा, very good, thank you.
मासा.